नमस्कार, आज आपण आहोत के एल मलाबादे चौकामध्ये. के एल मलाबादे चौकामध्ये पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज अ, जयंती साजरी करण्यात येत आहे. बहुजन सामाजिक संघटना या संघटनेतर्फे सालाबादप्रमाणे यावेळी देखील ही जयंती साजरी करण्यात येत आहे. अ, सर, तुम्ही सालाबादप्रमाणे ह्यावर्षी देखील जयंती साजरी करत आहात. अ, बहुजन सामाजिक संघटना नेमकं आणि काय काम करते समाजासाठी?
सर, सर्वप्रथम तर मी माझी ओळख करून देतो. मी बहुजन सामाजिक संघटनेचा उपाध्यक्ष निवास गागडे. सर, आम्ही सर्वच महापुरुषांच्या जयंत्या करत असतो. त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आम्ही सालाबादाप्रमाणे गेले एक दहा बारा वर्ष झाले आम्ही ह्या मलाबादे चौकात एकदम चांगल्या उत्साहाने आणि मोठ्या जल्लोषाने करतो. त्यावेळी करत असताना आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो. वेगवेगळे उपक्रम म्हणजे दिव्यांग लोकांना आम्ही काही जयंतीच्या निमित्ताने भेटवस्तू दिलेल्या आहेत गरजूच्या. त्याचबरोबर विधवा निराधार महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. त्याचं त्याचनंतर शालेय विद्यार्थ्यांना वही व पुस्तक वाटपाचा आम्ही उपक्रम घेतलेला आहे. अशा अनेक प्रकारचे आम्ही उपक्रम आपल्या बहुजन सामाजिक संघटनेच्या उद्देशानं करत असतो.
प्रत्येक टायमाला आमची कमीत कमी आठ ते दहा बॅरेल सरबतची बॅरेल असतात, खाऊ वाटप असतो. पूर्णपणे सकाळी दहा वाजूपासनं संध्याकाळी ते सहा ते सात वाजूपर्यंत एवढी गर्दी असते इथं की लोक सरबत पितात, खाऊ वाटप असतोय, जेवण असतंय, सगळं असतंय. ह्या टायमाला आम्ही हे सगळं थांबून रद्द करून फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांची जयंती हे साध्याप्रमाणे आपण साजरी करायची म्हणून हे आम्ही सर्व बहुजन सामाजिक संघाच्या वतीने केलो. जय भीम, जय भारत.
आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे एकशे चौतीसवी जयंती साजरी करण्यात येत आहे. जयंती साजरी करण्याचा खास हेतू असेल तर जात धर्म पंथांच्या बेड्या तोडून आपण सर्व भारतीय आहोत आणि धर्माचे काही तत्व असेल ते आपापल्या धर्मानं वागावं, परंतु हे देश चालवण्याकरता संविधानची गरज आहे आणि संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व मानवजातीला हे अगदी म पोषक असं वातावरण निर्माण करून सगळ्यांनी धर्मवेडे होण्यापेक्षा देशप्रेमी व्हावं आणि देशाचे महापुरुषांचे विचार आपल्या अंगी करावं.
नक्कीच मित्रांनो, जयंती ही साजरी करायलाच पाहिजे महापुरुषांची. जयंती साजरी केल्यामुळे काय होत असतं, तरुणांच्यामध्ये एक विचार त्यांचे जागृत राहतात, एक प्रेरणा मिळते, एक उत्साह मिळतो. हा उत्साह वर्षभर त्यांच्यामध्ये राहतो. त्याच्यामुळं अशा जयंत्या साजऱ्या झाल्या पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा थोर पुरुष आणि असतील, त्यांच्या ह्या जयंत्या करण्याचं पाठीमागचं उद्दिष्ट काय असतं की तरुण पिढींच्यामध्ये त्यांचे विचार हे रुजले पाहिजेत आणि विचार रुजल्यानंतर नक्कीच एक चांगला समाज हा घडत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी त्यांना एक भारतामध्ये कायदा करून दिला, त्यांना माणसात आणलं. त्यांचे विचार हे देशाला पुढे नेणारे विचार आहेत. फक्त बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम भारतातच नसून पूर्ण जगात त्यांचं काम आहे. एक सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखलं जातं, जगामध्ये त्यांची ओळख आहे. असेच विचार सर्वसामान्यांच्या माणसांच्यामध्ये रुजले पाहिजेत. येत्या पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले पाहिजेत, छत्रपती शिवाजी महाराज समजले पाहिजेत. पाहत रहा wireless marathi. इचलकरंजीहून प्रवीण हांडे. धन्यवाद.